shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवती अमावास्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या 8 एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या 8 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच सोमवती अमावास्याच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने 2 हिरव्या बांगड्या इथे ठेवायच्या, ज्यामुळे आपल्या घरामध्ये आपला मान प्रतिष्ठा वाढेल. त्याचबरोबर आपल्या पतीची भरभरून प्रगती होणार आहे, आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होणार आहे, त्याचबरोबर आपल्या कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होणार आहेत. आणि त्याचबरोबर जी मुलगी विवाह इच्छुक आहे तिचा लग्न होण्याचे योग जे आहेत ते फारच लवकर जुळून येतील आणि मनासारखा जोडीदार हा मिळेल. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. सोमवती अमावास्या ही सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच शुभ मानली जाते. या दिवशी जी महिला व्रत करते, महादेवांची पूजा करते, त्या महिलेच्या पतीला दीर्घायुष्य लाभते. या दिवशी पीठ, तूप, तांदूळ आणि साखरेचे दान केल्याने वैवाहिक जीवनात आनंद निर्माण होतो. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो.
त्याचबरोबर हे व्रत जर अविवाहित मुलीने केलं तर तिला लग्नाचे योग जे आहे ते फारच लवकर जुळून येतात. त्याचबरोबर मनासारखा जोडीदारसुद्धा मिळतो. तर उद्या सकाळी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर जे आहे आपल्याला आपल्या घरची देवपूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक जो आहे तांब्याचा कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे. असा हा कलश आपल्याला तयार करायचा आहे आणि त्याचबरोबर 2 हिरव्या बांगड्या, ह्या 2 वस्तू घेऊन जे आहे आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला काय करायचं आहे, उत्तर दिशेला तोंड करून उभा राहायचं आहे. म्हणजे जलाधारीच्या दिशेने तुम्ही उभं राहिलं तर चालणार आहे, कारण जलाधारी नेहमी उत्तर दिशेलाच असते. तर तिथे उभं राहायचं आणि हे जे जल आहे ते संपूर्ण आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत करत संपूर्ण जल हे अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला महादेवांना बोलायचं आहे की माझ्या वैवाहिक जीवनामध्ये कायम सुख, शांती आणि प्रेम हे टिकून राहिलं पाहिजे. त्याचबरोबर माझ्या पतीची भरभरून प्रगतीही झाली पाहिजे किंवा इतरही तुमच्या कोणत्या इच्छा असतील तर त्या आपल्याला महादेवांना बोलायच्यात. हा उपाय जर कुमारिका मुलीने केला तर तिला लग्न जुळून यायचे योग येतात, त्याचबरोबर मनासारखा जोडीदारसुद्धा मिळतो हा उपाय केल्याबरोबर. तर त्याचबरोबर आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या 2 हिरव्या बांगड्या आपण घेऊन गेलेल्या आहेत, प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये माता पार्वती ही असतेच असते. तर ह्या 2 बांगड्यांना आपल्याला हळद कुंकू लावायचं आणि ह्या 2 बांगड्या आपल्याला पार्वती मातेला अर्पण करायच्या आहेत. सौभाग्याच्या वस्तू जर आपण पार्वती देवीला अर्पण केल्या तर त्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या पतीची भरभरून प्रगतीही होत असते. ह्या बांगड्या अर्पण केल्यानंतर आपल्याला आवर्जून आपल्या मनातली इच्छा देवीला बोलायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरी यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या सासरी आपल्याला मान प्रतिष्ठा मिळते, त्याचबरोबर आपला पतीसुद्धा आपल्याशी प्रेमाने वागायला लागतो. त्याचबरोबर ज्या कुमारिका आहेत, ज्यांना विवाहाच्या ज्या इच्छुक आहेत, त्यांना असं वाटत असेल की त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळावा, तर त्यांनी काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा आहे. पाटावर आपल्याला कपडा हा अंथरून घ्यायचा आणि त्यावर आपल्याला महादेव आणि पार्वती माताचा जे फोटो असतो तो आपल्याला ठेवायचा आहे आणि 3 सुपाऱ्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या सुपाऱ्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ह्या 3 सुपाऱ्या म्हणजे एक गणपती बाप्पा, एक महादेव आणि एक माता पार्वती ह्या रूपामध्ये आपल्याला ह्या 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. आता ह्या तिन्ही सुपाऱ्यांवर आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. तुम्ही पाण्याने अभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक करू शकतात. एक तामण घ्या, त्या तामणामध्ये ह्या सुपारी ठेवायच्या आहेत आणि ह्याला आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ह्या तिन्ही सुपारी जी आहेत त्या आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचे. त्यानंतर आपण ज्या पाटावर महादेव आणि माता पार्वतीचा फोटो ठेवला आहे त्यासमोर आपल्याला तांदळाची राशी करायची आणि त्या तांदळाच्या राशीवर आपल्याला ह्या 3 सुपाऱ्या ठेवायच्यात. प्रत्येक सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्तीसुद्धा आपल्याला ओवाळून घ्यायची आहे. अशी विधिवत पूजा करायची. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ज्या सुपारीला आपण माता पार्वतीचं स्वरूप मानलं आहे त्या सुपारीसमोर आपल्याला 2 हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या अर्पण करायच्या आहेत. अर्पण केल्यानंतर आपल्याला मनोभावे माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की माझ्या विवाह जुळण्यामध्ये ज्या पण अडचणी येत असतील, दोष असतील ते सर्व निघून जाऊन मला मनासारखा जोडीदार प्राप्त व्हावा. अशा रीतीने जी कुमारिका मुलगी आहे, जिला असं इच्छा आहे की तिला मनासारखा जोडीदार मिळावा, तिने असा हा उपाय करू शकतात. आता ही जी पूजा आपण सकाळीच करणार आहेत, तर दिवसभर ती पूजा तशीच ठेवायची आणि संध्याकाळी म्हणजे 4 वाजता काय करायचं आहे, जी सुपारी म्हणजे जिला आपण माता पार्वतीचं स्वरूप मानलं ती सुपारी आपल्याला उचलायची आहे. त्याचबरोबर त्या 2 हिरव्या बांगड्या ह्या आपल्याला उचलायच्यात, एक प्लेटमध्ये ठेवायच्या. त्याचबरोबर एक सुपारीला आपण महादेवांचं स्वरूप मानलेलं आहे आणि एक सुपारीला आपण गणपती बाप्पांचं स्वरूप मानलेलं आहे. तर अशा ह्या तिन्ही सुपाऱ्या आपल्याला उचलायच्या आहेत आणि घेऊन जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये, कारण प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये गणपती बाप्पासुद्धा असतात, माता पार्वतीसुद्धा असते आणि महादेव तर असतातच असतात. तर जी सुपारीला आपण माता पार्वतीचं रूप मानलेलं आहे ती आपल्याला माता पार्वतीजवळ अर्पण करायची. त्याचबरोबर ह्या 2 बांगड्या ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला माता पार्वतीला अर्पण करायची. जी एक सुपारीला आपण महादेवांचं रूप मानलेलं आहे ती महादेवांच्या शिवलिंगाजवळ आपल्याला अर्पण करायची. त्याचबरोबर एक सुपारी जिला आपण गणपती बाप्पांचं रूप मानलं आहे ते आपल्याला गणपती बाप्पांजवळ अर्पण करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. प्रत्येक सुपारी अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची, म्हणजे 3 सुपाऱ्या आहेत तर आपल्याला 3 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि हा उपाय फक्त आणि फक्त आपल्याला सोमवती अमावास्येच्याच दिवशी करता येईल. म्हणून जी स्त्री विवाहित स्त्री आहे तिने सुद्धा हा उपाय करायचा आहे आणि जिला असं वाटत असेल की तिला मनासारखा जोडीदार मिळावा त्या मुलींनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच स्वामी चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.